नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दीपक जाधव, E M P S C Katta या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जे सरळ सेवा एक्झाम्स आहेत तर त्याच्यामध्ये जे जी एस या विषयाचं जे वेटेज आहे तर त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. त्याचं कारण असं की आता सरळ सेवेच्या विविध एक्झाम्स सुरू होणार आहेत किंवा त्याच्या ॲड्स येणार आहेत आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क्स मिळवायचे असतील किंवा पोस्ट मिळवायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला मागच्या झालेल्या पी वाय क्यूचं किंवा ज्या मागे परीक्षा झाल्या होत्या त्याचं ॲनालिसिस करणं फार गरजेचं आहे. तर ते आपण मागच्या ज्या काही सरळ सेवेच्या एक्झाम झाल्या त्याचे जवळ जवळपास चाळीस ते पन्नास पेपर ॲनाल ॲनालाइज करून त्याचं एक आपण क्वेश्चनचं जे टॉपिकनुसार डिव्हिजन केलेलं आहे तर ते आपण आज बघणार आहोत. तर ही पहिली ही स्लाईड आहे. मी दीपक जाधव, माझं इंट्रोडक्शन आहे. सहाय्यक सहकार अधिकारी या पदावर मी कार्यरत आहे आणि वेगवेगळ्या एक्झाम्समध्ये जे काही स्कोर्स आहेत, माझे रँक वगैरे ते दिलेलं आहे इथं. त्याच्यानंतर बघा, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण एक इंट्रोडक्शन टाईप रिव्ह्यू घेणार आहोत की सरळ सेवा नेमकी कशी असते. तर त्याच्यामध्ये बघा, जे सरळ सेवा एक्झाम असते त्याच्यामध्ये शंभर क्वेश्चन असतात दोनशे मार्क्सला आणि त्याचं जे डिव्हिजन आहे ते ते चार विषयांमध्ये केलेलं आहे. तर ते विषय म्हणजे बघा, मराठी, याच्यामध्ये मराठी ग्रामर आणि शब्दसंग्रहाचे क्वेश्चन असतात. साधारणतः एक पंचवीस प्रश्न जे आहेत ते आपल्याला मराठी व्याकरण या विषयासाठी येतात, तर त्याला पन्नास मार्क्स आहेत. त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामर किंवा इंग्लिश हा सब्जेक्ट आहे, याच्यामध्ये आपल्याला इंग्लिशचे क्वेश्चन्स आणि त्याच्याबरोबर व्होकॅबलरी असेल, पॅसेज असेल, तर अशा प्रकारचे क्वेश्चन आपल्याला इंग्लिशमध्ये असतात, पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्ससाठी. त्याच्यानंतर मॅथ्स आणि रिजनिंग, मॅथ्सचे आणि रिजनिंगचे असे मिळून पंचवीस क्वेश्चन असतात, त्याचे ते पण पन्नास मार्क्स आणि जी एस. तर मग आपण आज याच जी एस या टॉपिकचंच आपण विश्लेषण बघणार आहोत. जे काही मागचे पेपर्स झालेले आहेत त्या सगळ्यांचं ॲनालिसिस करून आपण हे पंचवीस मार्क्स जे आहे तर ते डिव्हिजन कसं आहे किंवा कोणत्या कोणत्या सब्जेक्टला जी एसमधल्या, आता जी एसमध्ये जर आपण बघितलं तर जी के तर आहेच, म्हणजे जे चालू घडामोडी किंवा करंट अफेअर्स आपण म्हणतो तर ते तर आहेच, प्लस त्याच्यामध्ये ॲड म्हणजे आपले जे काही जी एसचे सब्जेक्ट आहेत, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी यासारखे सब्जेक्ट जसं की आर टी आय असेल, तर हे सगळे सब्जेक्ट या जी एसमध्ये येतात आणि या सगळ्या सब्जेक्ट्सला मिळून पंचवीस मार्क्स एवढेच. तसं जर बघितलं तर या तीन विषयांपेक्षा जास्त अभ्यास करणं याचं थोडंसं अवघड किंवा किचकट काम आहे, कारण की पाच सहा सब्जेक्ट आहेत आणि ते तुम्हाला सगळे करायचे आहेत आणि ते तेवढंच वेटेज आहे. म्हणजे जसं की आपण मराठीचा हा पेपर किंवा इंग्लिश बघितलं तर तुम्हाला फक्त एकच सब्जेक्ट आहे पंचवीस मार्क्सला, पण इथं कसं आहे तुम्हाला एक पाच सहा सात सब्जेक्ट आहेत पंचवीस मार्क्सला, म्हणजे ते वेटेज असणार आहे तीन चार दोन चार पाच सहा अशा मार्क्स मार्क मार्क्सचं. तर आपण तेच आज बघणार आहोत की जी एस या विषयाचा अभ्यास कसा करायचा आणि त्याचं वेटेज कसं आहे, कोणत्या टॉपिकला किती क्वेश्चन येतात, हे सगळ्या गोष्टी आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये.
तर बघा, जनरली हे साधारणतः एक आठ विषय आहेत किंवा आठ टॉपिक, आठ सब्जेक्ट आहेत. या सगळ्या टॉपिक्सवर आपल्याला क्वेश्चन जी एस या घटकामध्ये येतात. साधारणतः पंचवीस प्रश्न असतात आणि त्याचं जे डिव्हिजन आहे, तर आपण ह्याचं स्लाईडचं टायटल जे आहे आपलं टक्केवारी, तर टक्केवारीच्या किंवा पर्सेंटेजच्या फॉर्ममध्ये आपण लिहिलेलं आहे. तुम्हाला मी किती पर्सेंट कोणत्या सब्जेक्टला येतात हे तर सांगणारच आहे, प्लस त्याच्यामध्ये किती क्वेश्चन असतात पंचवीस पैकी ते पण आपण डिस्कस करणार आहोत आणि क्वेश्चनचं स्वरूप किंवा क्वेश्चन कोणत्या टॉपिकवर जास्त प्रमाणात येतात हे पण आपण बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचे जे विषय आहेत दोन, ते म्हणजे इतिहास आणि चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर्स. तर हे दोन जे विषय आहेत या विषयाला पंचवीस पैकी सगळ्यात जास्त वेटेज असतं. तर हे जे दोन विषय आहेत इतिहास आणि चालू घडामोडी, तर साधारणतः पंचवीस टक्केचं वेटेज असतं. म्हणजे एक साधारणतः सहा ते सात प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला या सब्जेक्टला येतात. म्हणजे इतिहासाला सहा सात आणि जो चालू घडामोडी जो विषय आहे तर ह्याला सहा सात प्रश्न. तर बघा, जनरली आपण त्याचं अनालिसिस केलं तर एक साधारणतः पाच सहा जे प्रश्न आहेत तर त्याच्यामधले जे मेन टॉपिक आहेत जे की रिपीट झाले सगळ्या एक्झामला, तर हे चार ते पाच टॉपिक आहेत ते वारंवार रिपीट झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये इतिहासाचं बघूयात आपण. इतिहासामध्ये जे आहे समाजसुधारक, तर समाजसुधारक हा जो टॉपिक आहे तर त्याच्यामध्ये मग महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील किंवा इतर जे काही सगळे समाजसुधारक आहेत, बाळशास्त्री जांभेकर, नाना शंकर सेठ किंवा रानडे, टिळक, हे सगळे जे समाजसुधारक आहेत तर याच्यावर कंटिन्युअसली एक किंवा दोन प्रश्न आपल्याला या पंचवीस मध्ये दिसतोच. हे फिक्स आहे, म्हणजे तुम्हाला समाजसुधारक एकदम चांगल्या पद्धतीने करायचेत. विशेषतः शाहू फुले आंबेडकर हे व्यवस्थित करून त्याच्यानंतर मग टिळक असतील, रानडे असतील किंवा जे इलेव्हनच्या बुकमध्ये आहेत असे सगळे छोटे छोटे समाजसुधारक आहेत तर ते सगळे तुम्हाला ह्याच्यामध्ये करायचेत. त्याच्यानंतर आहेत समाज आणि संस्था, म्हणजे वेगवेगळे जे समाज या समाज सुधारकांनी स्थापन केलेले आहेत, जसं की आपला प्रार्थना समाज असेल किंवा सत्यशोधक समाज असेल, राईट. तर हे सगळे समाज तुम्हाला मानव धर्म सभा असेल, तर ह्याच्यावर जे क्वेश्चन आहेत तर ह्या संस्थांवर आपल्याला येतात. त्याच्यानंतर उठाव जे आहेत, तिसरा टॉपिक महत्वाचा आहे उठाव. अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि इतर जे वासुदेव बळवंत फडकेंचा उठाव असेल किंवा उमाजी नायकांचा उठाव असेल, महाराष्ट्रातले जे जे मेन मेन उठाव झालेले आहेत ब्रिटिश सत्तेविरोधात किंवा शासन शासनाविरोधात, तर त्या उठाव उठावावर क्वेश्चन जे आहेत तो आपल्याला एक क्वेश्चन फिक्स दिसतो. आणि विविध जे वृत्तपत्र आहेत महाराष्ट्रात आणि देशात स्थापन झालेले किंवा निघालेले ब्रिटिश काळात, तर त्या वृत्तपत्रांवर एक क्वेश्चन असतो. तर साधारणतः हे चार फिक्स टॉपिक आहेत ज्याच्यावर क्वेश्चन येतो इतिहासाला. हे चार प्रश्न तर दिसतात आणि मग उरलेले जे एक दोन प्रश्न आहेत तर त्याच्यामध्ये मग डिव्हिजन आहे. कधी गां गांधींवर क्वेश्चन येतो किंवा कधी कधी आपल्याला काँग्रेसवर क्वेश्चन येतो, तर कधी कधी क्रांतिकारकांवर क्वेश्चन येतो. तर अशा स्वरूपाचं एक डिव्हिजन आहे इतिहास या विषयाचं. त्याच्यानंतर बघा दुसरा टॉपिक महत्त्वाचा आहे ज्याच्यावर आपल्याला क्वेश्चन येतात, तर तो आहे करंट अफेअर्स. साधारणतः याला पण सहा ते सात प्रश्न असतात. जर आपण त्याचं डिव्हिजन जर बघितलं तर सगळ्यात जास्त प्रश्न हे पुरस्कारावर असतात, राईट. याला पण पंचवीस टक्के वेटेज आहे चालू घडामोडी या टॉपिकला. याच्यावर साधारणतः एक सहा ते सात प्रश्न आहेत. तर त्याच्यामध्ये पुरस्कार हा टॉपिक जो आहे तर मग ते सगळे पुरस्कार आहेत, क्रीडा घडामोडी, क्रीडा संबंधित पुरस्कार असतील, आपले पद्म वगैरे पुरस्कार असतील किंवा इंटरनॅशनल काही पुरस्कार आहेत. तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे जे पुरस्कार आहेत मागच्या साधारणतः एक वर्षभरातले किंवा सहा महिन्यातले, तर त्यासाठी तुम्हाला हे पुरस्कार सगळे हे करणं गरजेचं आहे. याच्यावर एक प्रश्न फिक्स आहे या सहा सातमध्ये, म्हणजे प्रत्येक शिफ्टला प्रत्येक एक्झाममध्ये एक क्वेश्चन फिक्स पुरस्कारावर आलेला आहे. तुम्हाला सगळे पुरस्कार करून जायचे. त्याच्यानंतर संरक्षण घडामोडी ज्या आहेत, संरक्षण घडामोडीवर एक फिक्स क्वेश्चन आहे की संरक्षण घडामोडी ज्या असतात की कुठला युद्ध सराव कुठे झाला किंवा कुठली तरी मिसाईल वगैरे त्याचं नाव काय आहे, कोणत्या देशाची आहे किंवा ही कुणी डेव्हलप केली, ह्याच्यावर एक पुर संरक्षण संबंधित पुरस आपल्याला प्रश्न असतो. त्याच्यानंतर राष्ट्रीय ज्या घडामोडी आहेत म्हणजे हे आपल्या देशा देश पातळीवरच्या वगैरे, तर भारतीय याच्या आपल्या भारत देशामध्ये ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी होतात तर त्याच्यामध्ये या राष्ट्रीय घडामोडींचा एक क्वेश्चन फिक्स दर प्रत्येक शिफ्टला प्रत्येक एक्झामला हा क्वेश्चन आलेला आहे. तर ते तुम्हाला राष्ट्रीय घडामोडी करायचे. आणि महोत् महोत्सव व परिषदा, परिषदा इथं लिहायचं राहिलं, ज्या काही विविध शासनाच्या किंवा इतर प्रायव्हेट मोठमोठ्या संस्थांच्या परिषदा होतात, इंटरनॅशनल नॅशनल ऑर्गनायझेशनच्या परिषदा होतात आणि आपल्या देशातले विविध राज्यांमध्ये जे काही वेगवेगळे महोत्सव असतात तर याच्यावर एक क्वेश्चन आहे किंवा मग त्या महोत्सवाचं किंवा परिषदेचं उद्घाटन कोणी केलं, राईट, त्याचा अध्यक्ष कोण होतं वगैरे असले प्रश्न पण याच्यावर आलेले आहेत. त्याचबरोबर मग प्रादेशिक घडा, हे मेन चार टॉपिकवर फिक्स क्वेश्चन तुम्हाला चार दिसतील. त्याच्यानंतर मग इतर जे एक दोन प्रश्न आहेत तर त्याचे त्याचं व्हेरिएशन होतं. मग त्याच्यामध्ये क्रीडा घडामोडींवर क्वेश्चन येतात किंवा कधी कधी आपल्याला जे हे आहे प्रादेशिक घडामोडी, प्रादेशिक घडामोडींवर क्वेश्चन येतात, कधी कृषी किंवा पर्यावरण घडामोडी संबंधित क्वेश्चन येतात. पण मेनली हे चार टॉपिक जे आहेत ते तुम्हाला करायचे. आणि प्रमुख नेमणुका किंवा निधन वार्ता, कोणत्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली किंवा ह्या ह्या संस्थेवर चेअरमन म्हणून कोणाची नेमणूक झाली, तर अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते चालू घडामोडीमध्ये दिसतात. तर बघा हे जे दोन टॉपिक आहेत तर ते तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत मेन, कारण की याला पंचवीस पंचवीस मार्क्सचं वेटेज आहे, पंचवीस पंचवीस क्वेश्चन पर्सेंटेज जे आहेत पंचवीस टक्क्यांचं, तर ते आहे सहा सात प्रश्न तुम्हाला येतात. म्हणजे हे दोन विषय जे आहेत हे दोनच विषय तुम्हाला जवळजवळ पन्नास टक्के एवढं वेटेज आहे. म्हणजे पंचवीस पैकी बारा क्वेश्चन किंवा तेरा क्वेश्चन जे आहेत ते फक्त तुम्हाला इतिहास आणि चालू घडामोडी या दोनच विषयावर येतात. त्याच्यामुळे तुम्हाला सरळ सेवेसाठी जी एसचा अभ्यास करताना हे दोन विषयच जास्तीत जास्त विचारात घेणं गरजेचं आहे. मग बाकीचे हे सगळे जे विषय आहेत, मग पॉलिटी असेल, जॉग्राफी असेल, सायन्स असेल, आर टी आय, सरकारी योजना आणि कम्प्युटर, तर हे सगळे विषय पन्नास टक्के वेटेज आहे आणि हे फक्त दोनच सब्जेक्ट, इतिहास आणि चालू घडामोडी. तर तुम्हाला कुठल्याही सरळ सेवेची जर तयारी करायची असेल तर हे दोन विषय आधी सगळ्यात आधी व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा घटक आहे पॉलिटी. आता इथं बघा, पॉलिटी आणि जॉग्राफीला सेम सेम वेटेज आहे, पंधरा टक्के पंधरा टक्के. इथं पण साधारणतः तीन ते चार प्रश्न तुम्हाला येतात. इथं पण तीन ते चार प्रश्न, हे बघा तीन ते चार प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला पॉलिटी आणि जॉग्राफी येतात. पॉलिटीमधले जे टॉपिक आहेत तर ते आपण टॉपिक बघू की कोणत्या टॉपिकवर किती क्वेश्चन आलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे फंडामेंटल राईट्स. या तीन ते चार क्वेश्चनमध्ये फंडामेंटल राईट्स जे आहेत आपले मूलभूत हक्क, याच्यावर फिक्स क्वेश्चन आलेला आहे. तुम्ही कोणती पण एक्झाम घ्या, कोणती पण शिफ्ट घ्या, तर हे फंडामेंटल राईट्स तुम्हाला व्यवस्थित करायचे. त्याच्यानंतर आर्टिकल्स, राज्यघटनेमधले जे व्यवस्थित जे आपले सगळे कलम आहेत राज्यघटनेमधले, तर ते कलमांवर डायरेक्ट तुम्हाला क्वेश्चन विचारलाय की हे कलम कशाचं आहे किंवा ह्या ह्या गोष्टीचं कोणतं कलम आहे, राईट. तर अशा पद्धतीचे डायरेक्टली तुम्हाला क्वेश्चन विचारले, जसं की राष्ट्रपती कोणत्या कलमानुसार नेमला जातो किंवा कोणत्या कलमानुसार आहे, किंवा मुख्यमंत्र्यांची नेमणूक, विधानसभा, विधान परिषद, असे डायरेक्टली तुम्हाला क्वेश्चन आर्टिकल्स किंवा कलमांवर विचारलेले आहेत. त्यानंतर आहेत फंडामेंटल ड्युटीज, म्हणजे आपले जे मूलभूत कर्तव्य आहेत, तर मूलभूत कर्तव्यावर एक क्वेश्चन असतो की कोणते कर्तव्य आहेत, कोणते नाहीत, ते कोणत्या कलमामध्ये आहेत, ते कोणत्या घटना दुरुस्तीनं आपल्या घटनेमध्ये सामील झाले, तर हे सगळं जे आहे तर याच्यावर एक क्वेश्चन तुम्हाला दिसतो. त्याच्यानंतर हे सी ए लिहिलंय मी, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ऍक्ट, म्हणजे घटना दुरुस्ती, राईट. घटना दुरुस्त्या ज्या आहेत महत्वाच्या, राईट, तर ज्या महत्वाच्या महत्वाच्या घटना दुरुस्त्या आहेत तर त्याच्यावर आपल्याला क्वेश्चन येतो. म्हणजे राज्यघटनेमध्ये झालेल्या राज्यघटना जेव्हापासून बनली तेव्हापासून त्या आतापर्यंत ज्या काही महत्वाच्या घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत तर त्या तुम तुम्हाला यामध्ये करायच्या आहेत. त्यानंतर आहे घटना निर्मिती. तर घटना निर्मिती, घटना तयार होताना त्याच्यामध्ये महत्वाच्या डेट्स असतील किंवा कधी काय ॲड झालं, कधी कोणती समिती आली, तर हे सगळं तुम्हाला घटना निर्मिती या टॉपिकमध्ये बघायचं आहे. तर हे सगळं जे आहे तर हे पॉलिटी या घटनामध्ये येतात. आता बघा हे टॉपिक आपले जास्त झाले, तुम्हाला तीन ते चार प्रश्न आहेत. तर हे विविध सगळ्या एक्झाम्सचं आपण अनालिसिस केलं, ज्यामुळे टॉपिक जास्त होतील. म्हणजे सगळ्या टॉप प्रत्येक एक्झाममध्ये सगळ्या टॉपिकवर क्वेश्चन आलेले नाहीत, पण यातल्या मोस्ट ऑफ the topic आलेत. तर याचा चढता क्रम उत असा म्हणजे आहे की सगळ्यात जास्त जे आहे तर ते फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्क, आर्टिकल्स, ड्युटीज, घटना दुरुस्त्या आणि घटना निर्मिती, हे सगळे जे आहेत तर ते मेन टॉपिक आहेत, याच्यावर आपल्याला क्वेश्चन आलेले आहेत, हे तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे महत्त्वाचा तो आहे जॉग्राफी.
बघा जॉग्राफीला परत पंधरा टक्केचं वेटेज आहे, म्हणजे पंधरा टक्के आपल्याला येतं येतं. त्यानंतर तीन ते चार प्रश्न असतात इथं पण फिक्स आहे, म्हणजे हे याच्यावर तीन ते चार प्रश्न तुम्हाला आलेलेच आहेत प्रत्येक एक्झाममध्ये. तर त्याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचा यातला टॉपिक आहे तो म्हणजे लोकसंख्या. लोकसंख्या जो टॉपिक आहे याच्यावर प्रत्येक एक्झाममध्ये एक क्वेश्चन आहे की मग ती आपली घनता विचारली असेल महाराष्ट्राची किंवा भारताची, तुम्हाला लिंग गुणोत्तर विचारलं असेल किंवा लोकसंख्या विचारली असेल, तर हे सगळं तुम्हाला याच्यावर जॉग्राफीमध्ये विचारलेलं आहे. त्याच्याबरोबर वने, जे आपलं वनांचं प्रमाण आहे महाराष्ट्रातलं आणि भारतातलं, किंवा विविध वन वनांचे प्रकार आहेत किंवा कोणतं वन कुठल्या भागामध्ये आढळतं, तर हे सगळं जे आहे तर ते वन या टॉपिकमध्ये विचारतात. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे नदी, नदी किंवा नदी प्रणाली, राईट. तर नदी प्रणालीमध्ये आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात ज्या काही महत्त्वाच्या नद्या आहेत, विशेषतः महाराष्ट्रातीलच क्वेश्चन असतात. महाराष्ट्रामध्ये कुठली नदी आहे, तिची लांबी किती आहे, त्याच्या उपनद्या कोणत्या, त्या नदीवर कोणतं धरण आहे, राईट, त्या धरणाचं नाव काय वगैरे अशा टाईपचे क्वेश्चन जे आहेत, कुठे उगम पावते, कुठल्या समुद्राला मिळते, हे सगळं जे आहे ते नदी या टॉपिकमध्ये क्वेश्चन आलेले आहेत जॉग्राफीला. आणि पर्यटन, आता पर्यटनामध्ये बघा महाराष्ट्रातील महत्त्वाचे थंड हवेचे ठिकाणं असतील, महत्त्वाचे किल्ले असतील, महत्त्वाच्या लेण्या असतील, तर हे सगळं राष्ट्रीय उद्यानं, अभयारण्य जे आहेत, तर हे सगळं महत्त्वाचे बीचेस जे आहेत आपले समुद्राचे ह्याचे ह्याचे तर ते सगळे या पर्यटन टॉपिकमध्ये आपल्याला विचारतात. साधारण त्याच्यावर तीन ते चार प्रश्न असतात आणि हे महत्त्वाचे टॉपिक आहेत, राईट. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मग ह्या टॉपिक व्यतिरिक्त क्वेश्चन आलाच नाहीये का, तर आलेला आहे, पण हे मेन टॉपिक आहेत की याच्यावर वारंवार क्वेश्चन आलाय. आणि मग इतर जे टॉपिक आहेत त्याच्यामध्ये मग प्राकृतिक भूगोल असेल की कुठला डोंगर आहे, कुठली कुठली डोंगर रांग वगैरे अशा टाईपचा क्वेश्चन आला आहे. कधी कधी हवामानावर क्वेश्चन आलेला आहे की हवामान महाराष्ट्रात कसं आहे किंवा कोणत्या एरियामध्ये काय आहे, कुठे किती पाऊस पडतो वगैरे अशा टाईपचा क्वेश्चन आला आहे. पण ते रेअरेस्ट ऑफ the rare केसमध्ये आलेला आहे. मेनली हे टॉपिक जे आहे त्याच्यावर क्वेश्चन आलाय आणि मग इतर बाकीच्या टॉपिकवर. तर हे झालं जॉग्राफीचं आपलं विश्लेषण. त्याच्यानंतर जे आहे तर तो महत्त्वाचा टॉपिक आहे सायन्स. सायन्सला साधारणतः बारा टक्के वेटेज आहे, दहा ते बारा टक्केचं वेटेज आहे. तर याला साधारणतः दोन ते तीन प्रश्न जे आहेत ते आलेले आहेत सायन्सवर. त्याच्यामधले पण आपण टॉपिकचं अनालिसिस केलंय की महत्त्वाच्या टॉपिक्सवर वारंवार कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये न्यूट्रिशन जो टॉपिक आहे तर याच्यावर प्रत्येक एक्झाममध्ये क्वेश्चन दिसलेला आहे. न्यूट्रिशन टॉपिकमध्ये मग तुम्हाला प्रोटीन्सबद्दल विचारलंय, फॅट्सबद्दल विचारलंय किंवा कार्बोहायड्रेट्सबद्दल विचारलंय, जे मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात की व्हिटॅमिन्स वगैरे ए बी सी डी काय जे असतील व्हिटॅमिन्स, तर त्याच्यावर आपल्याला हे विचारलेलं आहे की ते मा मानव शरीराला किती प्रमाणात गरजेचे आहेत काय वगैरे अशा टाईपचे, किंवा ते प्रोटीन्समध्ये काय काय असतं अशा टाईपचे क्वेश्चन आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो सेल. तर सेल जे आहे मग त्याच्यामध्ये वनस्पती ची ही असेल, पेशी असेल किंवा प्राणी पेशी असेल, त्या सेल्समधले विविध ऑर्गॅनल्स असतील, तर त्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन आलेले आहेत. त्यानंतर ह्युमन बॉडी, ह्युमन बॉडी जी आहे तर ह्युमन बॉडीवर मग रेस्पिरेटरी सिस्टम असेल किंवा एक्सक्रेटरी सिस्टम असेल, ह्या सगळ्या याच्यावर आपल्याला क्वेश्चन, नर्वस सिस्टम असेल, ब्रेन असेल, ह्युमन I असेल, तर ह्याच्यावर क्वेश्चन आलेले आहेत ह्युमन बॉडीशी संबंधित. त्याच्यानंतर अजून एक प्रकार याच्यामध्ये आहे की डी एन ए आणि R N A, D N A आणि आर एन ए याच्यावर एक डी एन एचा स्ट्रक्चर कसं असतं वगैरे, काय त्याच्यामध्ये कोणते कोणते घटक असतात, ते काय काय कॅरी करतं, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, तर ह्याच्यावर डी एक क्वेश्चन आपल्याला दिसलेला आहे सायन्समध्ये. तर हे एक आहे तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे सायन्स हा टॉपिक. तुम्ही एक बेसिक बेसिक जरी करून गेलात तरी, जसं की न्यूट्रिशन आहे, सेल आहे, human body, D N A, R N A, तरी पण तुम्हाला यात त्या दोन तीन पैकी एक दोन क्वेश्चन आरामात जमतील अशा स्वरूपाचं एक आहे. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे आर टी आय. आता आर टी आय ह्या बघा, याला दहा टक्के वेटेज आहे, राईट. याच्यावर फिक्स क्वेश्चन असतं आर टी आय आणि आर टी एस, राईट. असे दोन कायदे आहेत आपल्याला, राईट टू इन्फॉर्मेशन आणि सर्व्हिस आर टी एस, सेवा हक्क कायदा आणि इन माहितीचा अधिकार, असे दोन कायदे जे आहेत आपले, तर ते तुम्हाला व्यवस्थित करायचे आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये तीन प्रश्न जे आहेत ते फिक्स तुम्हाला येतात म्हणजे येतातच, तीन प्रश्न. म्हणजे तुम्ही कुठल्या टॉपिकचं तुम्ही करा नाही तर नका करू, तुम्हाला आर टी आय व्यवस्थित करणंच आहे. आर टी आयला तीन प्रश्न जे आहेत ते येतात फिक्समध्ये आणि दोनच काय येतात, एकदम सोपा टॉपिक आहे हा, आणि तर पैकीच्या पैकी मार्क्स तुम्ही मिळवू शकता. तर आर टी आय टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. त्यानंतर सरकारी योजना, सरकारी योजनाला एक किंवा दोन प्रश्न असतात. मग आपल्या ज्या विविध योजना जसं की मनरेगा असेल किंवा महिलांशी संबंधित योजना असतील किंवा इतर ज्या काही भारत निर्माण योजना असेल किंवा अशा खूप साऱ्या ज्या आपल्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, फ्लॅगशिप असतील किंवा रिसेंट ज्या चालू घडामोडीच्या याच्यामध्ये न्यूजमध्ये नवीन एखादी योजना लॉन्च झालेली आहे किंवा एखादी योजना चर्चेमध्ये आहे, एखाद्या योजनेला पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, अशा टाईपचे जे क्वेश्चन आहेत योजनांशी संबंधित, तर ते तुम्हाला या सरकारी योजना याच्यामध्ये टॉपिकमध्ये भेटतील. एक किंवा दोन क्वेश्चन याच्यावर फिक्स येतो. आणि मग कम्प्युटर, कम्प्युटरवर पण एक क्वेश्चन असतो, तुम्हाला एक क्वेश्चन विचारला, कधी कधी आलेला नाही पण कधी कधी विचारलेला आहे. तर याच्यामध्ये मग बघा मेन एम एस वर्ड जे आहे एकदम बेसिक बेसिक याच्यावर क्वेश्चन आले की एम एस वर्ड काय असतं किंवा त्याच्यामध्ये कसं करायचं, त्याची प्रोसेस काय असते याच्यामध्ये. त्यानंतर जीमेल आहे, जीमेल कसं काय असतो वगैरे, कसा करायचा, त्याच्यामध्ये कोणते कोणते घटक येतात, तर हे एक आहे. आणि सोशल नेटवर्किंग साईट्स म्हणजे जसं की आपलं व्हॉट्सअप असेल, Instagram असेल, Telegram असेल, मग ह्या संबंधित ही संस्था ही कधी साईट स्थाप स्थापन झाली, त्याचा संस्थापक कोण आहे वगैरे, ती काय काय काम करती, त्याचं कसं चालतं हे सिस्टम, तर हे सगळं जे आहे तर हे सोशल नेटवर्किंग साईट्स म्हणजे ह्या कॉम्प्युटर या विषयामध्ये एक प्रश्न येतो पंचवीस पैकी तुम्हाला जी एसच्या. आणि हे तुम्हाला दोन तीन बघून बेसिक बेसिक जे आहे तर ते बघून घ्यायचे, राईट. तर अशा प्रकारे जे आहे तर ते बघा आपण सगळं जी एसचं अनालिसिस केलेलं आहे. अशा प्रकारे क्वेश्चन असतात. तर तुम्हाला जी एस किंवा सरळ सेवेचा अभ्यास करताना जी एस हा विषय एकदम व्यवस्थितरित्या करणं फार गरजेचं आहे. त्याच्यातले त्याच्यामध्ये तुम्हाला हे मेन जे घटक आहेत तुम्हाला सांगतो की इतिहास आणि चालू घडामोडी हे दोन विषय म्हणजे पन्नास टक्के वेटेज आहे.
राईट. म्हणजे बारा ते तेरा प्रश्न तुम्हाला फक्त या दोन घटकांवर येणार आहेत. तर तुम्हाला हे दोन घटक एकदम व्यवस्थित करायचेत आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तुम्ही याच्यावर जाऊ शकता की पॉलिटीचे प्रश्न सोपे असतात इथे, राईट, तीन ते चार प्रश्न, तर हे तुम्हाला करू शकता. आर टी I जे आहे तर त्या आर टी I तुम्ही फिक्स मार्क्स मिळवू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं, टॉपिकचं एकदम बारकाईनं विश्लेषण आपण तर तुम्हाला करून दिलेलंच आहे, तुम्हाला आता वेगळं करायची गरज नाही. तुम्ही फक्त एवढे टॉपिक आणि ह्या विषयानुसार जर अभ्यास केला तर तुम्हाला मॅक्सिमम मार्क्स येऊ शकतात. जी एस हा जो विषय आहे तर तुम्हाला पोस्ट मिळण्यामध्ये खूप डिसाईड आहे. जसं की मराठी व्याकरण असेल, तुम्ही तिथं आउट ऑफ मार्क मिळवू शकता, इंग्लिशला पण बऱ्यापैकी मार्क मिळवू शकता, मॅथला तुम्ही आउट ऑफ मार्क घेऊ शकता. पण जी एसला आउट ऑफ मार्क्स मिळवणं थोडंसं कठीण आहे. पण तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे जर त्याचं व्यवस्थित योग्य अनालिसिस केलं आणि त्यानुसार तुम्ही जर गेलात तर तुम्हाला याच्यात नक्कीच वीस प्लस मार्क्स मिळू शकतात किंवा बावीस वगैरे. फक्त तुम्हाला त्यासाठी व्यवस्थित अनालिसिस करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पेपरचे जे शिफ्टमध्ये जर पेपर असतील तर शिफ्टनुसार पण थोडं व्हॅरी होतं. जर समजा सकाळच्या शिफ्टचं तुम्ही बघा ते लगेच यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ येतात किंवा कोणते कोणते क्वेश्चन आले तुम्हाला ते टाकतात Telegram चॅनलवर, तर ते जरी तुम्ही बघून गेलात नाही का की कोणता जर संरक्षण घडामोडीवर क्वेश्चन आलेला आहे किंवा युद्ध सरावाबद्दल क्वेश्चन आलेला आहे आणि तुम्ही जर त्याच वेळी पुढचे बघून गेला तर तुम्हाला ते पुढचं नेक्स्ट लेवलचा थोडासा क्वेश्चन येऊ शकतो. तर तो पण तुम्हाला एक्झाम डेचा किंवा शिफ्टमध्ये असेल, दुसऱ्या दिवशी तुमची एक्झाम आणि आजच सुरू झाली आहे तर तुम्हाला आदल्या दिवशीच्या शिफ्टचा त्याचा फायदा होऊ शकतो की कोणते क्वेश्चन आले होते ते पण तुम्हाला बघायचे. तर अशा प्रकारे जी एसचं अनालिसिस आपण बघितलं. तर या प्रकारे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्कीच जी एसमध्ये चांगले मार्क्स मिळतील आणि तुम्हाला पोस्ट मिळायला मदत होईल. जर याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण असेल तर हे आमचे नंबर्स आहेत, तर याच्यावर तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता, तुमच्या सगळ्या अडचणी सॉल्व्ह केल्या जातील. Thank you.